नमस्कार friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. गार्डन फिरून झाल्यावर आता मन खूप प्रसन्न झालेलं आहे, आईचं, पप्पाचं आणि आमचं. तर आम्ही निघालो आहोत आता घरी आणि घरी जाण्याच्या अगोदर आम्ही मार्केटमध्ये जाणार आहोत आणि रस्त्यामध्ये काय काय धमाल मस्ती करणार आहोत ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर मित्रांनो बघा, हे आहे उत्तन मार्केट आणि इकडे भाज्या खूप फ्रेश भेटतात. हे लोक घरीच सगळ्या भाज्या उगवतात आणि ही मी तोरमी आणि पडवळ घेतलेली आहे आणि अळूची पानं घेणार आहे.
पडवळचे पन्नास आणि ह्याचे पन्नास. दाखव पानं.
तर बघा मंडळी, आम्हाला हिरवीगार अळूची पानं भेटलेली आहेत आणि आम्ही आता घरी जाऊन याचं फतफद बनवणार आहोत, याची भाजी बनवणार आहोत आणि ही भाजी महेश बनवणार आहे.
ते बघा, एवढी मोठी काकडी बघितली का तुम्ही?
बघितली आहे.
बघा, मी एवढी मोठी काकडी घेतली गावामध्ये. इथे उत्तन गाव आहे, तिथे भेटली आम्हाला ही काकडी. खायला बघूया आता कशी टेस्ट.
काय केलं? वो दो ना, हम लोग का है.
दूसरा थाली नहीं मेरे.
वो किधर है हमारा? दे दो ना.
पेर बघा, पेरचं सीझन आहे आणि याला नासपंती पण बोलतायत. तर सीझनमध्ये हे खूप गोड येतात.
तुझा गाडीमध्ये जाऊन बस, व्यवस्थित क्रॉस करा.
गरमागरम बघा बटाटा भजी बनत आहेत, तर आम्ही भजी पाव खाणार आहोत इथे.
भाजी घेऊन झालेली आहे आणि तिकडे आम्ही भजीपाव खाल्ला आणि आता आम्ही इकडे आलो आहोत अ, खाण्यासाठी अ, खिचिया पापड आणि चोराफडी. हे गुजराती फेमस डिश आहे गुजरातची आणि इकडे खूप टेस्टी भेटते. आम्ही खूप वर्षापासून खातोय. आणि इकडनं मग आम्ही आईकडे जाणार आहोत, आईच्या घरी. आईचा आज उपवास आहे, तर तिकडे आम्हाला जेवण बनवायचं आहे. आज अ, महेश पण जेवण बनवणार आहे आणि त्याची एक डिश आहे, ती मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेल. तुम्हाला हा सगळा व्लॉग उद्या बघायला भेटेल. अगोदर आमचा जो गार्डनचा व्लॉग आहे तो बघायला भेटेल आणि त्याच्यानंतर हा व्लॉग येणार आहे माझा. खिचिया पापड बनत आहे आमचा.
आणि पप्पा पण शिकत आहेत कसे बनवायचा कसा नाही. पण पप्पाच्या बसची बात आहे की नाही माहीत नाही. पप्पा, तुम्ही बनवू शकता असा बघितल्यावर? हा, बनवू शकतात का नाही?
बोलो, जवाब दो. पप्पा बोलता नहीं है कुछ.
पप्पा थोड़ा सा वो होते.
कंफ्यूज हो गए.
कंफ्यूज हो गए पप्पा, लेकिन कुक है मेरे पप्पा, खाना बनाते हैं ना घर पे.
अच्छा है.
अच्छा अच्छा खाना बनाते हैं.
अच्छा है खाना.
मराठी स्टाइल का.
गोभी मत डालना मेरे.
एक में गोभी मत डालना. इकडे गरमागरम वडापाव पण भेटतो. आम्ही इकडे वडापाव पण खातो. महेश कदाचित वडापाव खाणार आहे. तर बघा, पप्पा खातायत पापड आणि पप्पाला आवडला. आवडला ना पप्पा?
पापड़.
पापड़ अंकल, ऑप्शन क्या क्या है?
मसाला पापड़ है, चीज वाला है, बिना चीज का भी है, मायोनीज चीज है.
एक मिनट,
चीज भी है.
एक मसाला पापड़ रेडी करके रखा है.
चार पांच रेडी करना है. कस्टमर कभी कभी गाड़ी में.
पिऊन झालेला आहे, खिचिया पापड पण खाऊन झालेला आहे आणि तुम्हाला आईच्या घरी भेटते. तिकडे काय काय जेवण बनणार आहे तर बघूया आपण जाऊन. पूर्ण एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आपण आलो आम्ही घरी आता आणि जेवणाची तयारी करणार आहोत. तर जेवणात काय काय बनवणार आहोत तुम्हाला मी दाखवते.
फदफद बनवण्यासाठी सुक्या नारळाचा वापर केलेला आहे आणि नारळ खिसून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. आणि इकडे बघा, एक कांदा भाजून घेतलेला आहे आणि चांगला ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजायचा आहे.
काय करते आई याच्यात? काय करते?
मसाला बघा किती छानपैकी भाजून झालेला आहे. आणि आता हा आपण मसाला बारीक वाटून घेणार आहोत आणि हा कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे. जे सुकं नारळ घेतलं होतं खिसून ते पण आपण याच्यात टाकून भाजून घेणार आहोत चांगलं खमंग.
तांदूळ धुवून भात करायचे.
ही अळूची पानं आहेत आणि ह्याची भाजी बनवण्याची तयारी चालू आहे ही.
बघा किती मोठी तोरमी आहे आणि ह्या सगळ्या भाज्या शेतातल्याच आहेत त्यांच्या आणि उत्तन गावामध्ये ह्या भेटतात आणि खूप कोवळ्या भाज्या आहेत, बनवल्यावर खूप चव लागते.
त्या भाजीमध्ये कच्चे शेंगदाणे पण हवेत. अळूच्या पानाची जी आमटी बनवणार आहे महेश, त्याच्यासाठी पण आमच्याकडे कच्चे शेंगदाणे नाही आहेत. आई सगळे कच्चे शेंगदाणे भाजून ठेवते ना आई,
हम्म भाजून ठेवते. आता मग ते हे होतं ना, खराब होतात ते, बुरशी लागते त्याला.
त्याच्यामुळे आईने शेंगदाणे भाजून ठेवलेत.
आणि मला कसं एक दोन दिवसाला लागतात शेंगदाणे, एक भाजीमध्ये लागतात.
तर बघूया आता काहीतरी ॲडजस्टमेंट करूया.
आणि हा बघा मसाला रेडी झालेला आहे सगळा. ह्याच्यामध्ये कांदा, सुकं नारळ घेतलेला आहे, अद्रक, लसूण सगळं चांगलं खमंग भाजून घेतलं आहे. आणि इकडे भात लावलेला आहे आईने. आणि ही आहेत आळूची पानं आणि ही सगळी भाजी बघा किती हिरवीगार भेटली आहे. तुरई पण बघा किती मोठी मोठी आहे आणि कवळी आहे एकदम मस्त. खूप छान भाजी भेटली तिकडे आम्हाला. आणि पप्पा लसूण साफ करून आलेले आहेत. सगळा लसूण एवढा साफ करून ठेवला पप्पाने, अर्धा भाजीमध्ये वापरलाय. पप्पा पण मदत करत असतात मध्ये मध्ये आईला. आणि मेन तर आहे कोकम, कारण हाताला खाज येते, त्याच्यामुळे बघा असं हाताला लावून घ्यायचं पहिलं कोकम, नाहीतर त्या पानाने ना हाताला खाज येते. त्याच्यामुळे महेश पहिलं पूर्ण हाताला लावून घेतोय, नाहीतर ते पान असे खाजतात आपल्याला हाताला. असं सगळं लावून घ्या व्यवस्थित तुम्ही हाताला कोकम. नाही तेल जरी लावलं तरी चालतं, जे आपलं खायचं तेल असतं ना, जे आपण जेवणाला वापरतो ते तेल लावलं तरी चालतं. पण आता आपल्याकडे कोकम आहे तर कोकम लावतोय. आणि भाजीमध्ये पण कोकम वापरणार आहेत, भाजीचे जे आमटीसाठी ते कोकम वापरणार आहेत. हे कोकम महेशने मालवणवरनं आणले होते आईसाठी. किती मोठे मोठे पडवळ, ही पडवळची भाजी आहे आणि ही तोरमीची भाजी आहे आणि एकदम कवळी भाजी आहे. मला तर खूप आवडली ही भाजी. माझ्या मिस्टरांसाठी बघूया आता दोन्हीमधून एक बनवणार आहे, त्यांना विचारायला लागेल पहिलं, मग बनवू. तर आता ती आळूची पानं बघूया काय करतात त्याची, महेश काय करतोय त्या आळूच्या पानाचं.
तर आता मी पीठ चुरायची तयारी करते.
तर बघा हे आळूची पानं अशा प्रकारे काढायची, हाताला खाज येईल म्हणून. पण पप्पाने तर काय लावलं नाही, पप्पा तर बोलतात मला नाही येणार खाज, तर पप्पाने तर बिंदास असंच चालू केलं काम. हे अशी पहिलं पानं व्यवस्थित काढून घ्यायची त्याच्या शिरा. खायला खूप छान लागतात ना महेश? तर बघूया आपण ह्याची आमटी कशी होते. महेशनी गणपतीमध्ये तर बनवलं होतं, पण तेव्हा कांदा आणि लसणचा आम्ही वापर नव्हता केला आणि त्याच्यामुळे थोडीशी चव तर छानच होती, पण थोडी डिफरंट चव लागते कांदा लसण नसला तर. आणि आता कांदा लसणचा आम्ही वापर करणार आहोत. पप्पा पण हे असे देठ काढून ठेवतायत. पप्पाने तर काय नाही लावलं हाताला. हे पण भाजीत टाकायचं काय पप्पा? काय होतंय ह्यानी टेस्ट येते का भाजीला?
असे टाकीत होतो ना मी भाजी करताना.
हां, महेशला काळे वाटाणे हवे होते, पण काळे वाटाणे मम्मीकडे नाही पण आहेत आणि भिजत पण नव्हते घातले. जरी घेतले असते दुकानात तर भिजत घालायला लागतात. तर पप्पा बोलले चण्याच्या डाळीमध्ये बनवा, त्याच्यात पण चांगलं लागेल. त्याच्यात बघूया आपण आता आई किचनमध्ये काय करते. तू काय करते?
पीठ
पीठ मळत आहे आई. आणि चण्याची डाळ भिजत घातलीस? कुठे आहे चण्याची डाळ?
चण्याची डाळ घातली टोपामध्ये महेश. तिथे जाऊन बघ नको ना.
ही बघा, ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण त्याने भिजत घातले, कारण आमच्याकडे कच्चे शेंगदाणे नव्हते ना, तर हे भाजलेले शेंगदाणे त्याने ह्याच्यामध्ये भिजत घातलेत नरम करण्यासाठी. मला वाटतं चण्याची डाळ नाही भिजत घातली.
घातली ग, मीच घातली स्वतः. शेंगदाण्याच्या ह्याच्यातच टाकली होती.
अच्छा, मला मिस्टेक झाली. चणे आणि शेंगदा चण्याची डाळ आणि शेंगदाणे ह्याच्यातच एकत्रच गरम पाण्यात भिजत घातलेलं आहे.
हा, एकत्र घातली.
आणि इकडे भात शिजत आहे आपला, आणि हे थंड झाल्यावरती ह्याचं वाटण करून घेणार आहेत. आई असं खाली कपडा ठेवते, कारण पीठ पण खाली पडतं आणि लादी पण आपली काळी पडते घासून, म्हणून त्याच्या खाली असा कपडा ठेवून आई पीठ मळते. तर असे सगळे मिळून स्वयंपाक करतात, आम्ही मदत करतो एकमेकांना. मी तर सध्या व्हिडिओ बनवायचंच काम करत आहे. हे सगळे एकमेकांना मदत करतायत आणि बनवतायत. ही पानं बघा पप्पांनी प्लास्टिकमध्ये ठेवली आहे आणि फ्रीजमध्ये ठेवत आहेत, आणि नंतर पप्पा त्यांच्या पद्धतीने बनवून देणार आहेत आईला. आणि हे बघा अशा प्रकारे हे पानं धुवून घ्यायची स्वच्छ आणि नंतर कापायची. ह्याला स्वच्छ धुवा या पाण्या पानांना. दाखव कसं सुंदर पान दिसतं ना हे,
हम्म.
दाखव कसं हे करून. हा, ह्याच्यावर पाणी थांबत नाही बघा या पानांवरती, बघा बिलकुल पाणी थांबत नाही, म्हणजे पावसाचं पाणी पण थांबत नसेल, म्हणून हे पावसाळ्यात जास्त पानं येतात आहे ना,
पावसाळ्यातच येतात हे.
खराब होत नाही ना, कारण पाणीच थांबत नाहीये पानांवरती. सगळं ने नॅचरल आहे, देवाची देणगी.
ह्या सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजे पावसाळ्यातल्या.
हेल्दी असतात आहे ना.
हम्म, तर कोकणामध्ये भारंगी, टाकळा, कोरडू हे सगळे भाजी खातात. भाज्या कोण आणत नाही मार्केटमधून.
जाऊया जाऊया आपण तुझ्या पण गावी, मस्त एक ट्रिप काढायची आपल्याला मालवणची.
पण तेव्हा आपल्याला हे सगळ्या भाज्या नाही भेटणार.
पावसातच भेटतात.
पावसातच सगळ्या भाज्या भेटणार. कोरडू, भारंगी, टाकळा.
कोरडू मला माहित आहे बाबू.
हा. मग
आता हे सगळ्या भाज्या, ही सगळी पानं अशा प्रकारे धुवून घेतल्यावरती तुम्हाला दाखवते पुढचं प्रोसेस काय आहे.
फोडणीसाठी एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. एक छोटा अद्रकीचा तुकडा पण थोडासा दरदरीत वाटून घ्या. आठ दहा लसणाच्या पाकळ्याही त्याच्यात वाटून घ्या.
कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि ही भाजी कुकरमध्ये बनणार आहे. कुकर तापला की आपण भाजीला फोडणी देणार आहोत. मसाला बघा असा वाटून घेतलेला आहे, चांगला बारीक वाटलेला आहे मसाला. आणि बघूया कुकर गरम झालं की फोडणी देत आहेत. मी नाही बनवत आहे ही भाजी, महेश बनवतोय. आम्ही तीन चम्मच तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या.
कपड़ा रखना।
ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये आम्ही राई टाकलेली आहे, लसूण टाकलेला आहे आणि कांदा कांदा राई आणि लसण टाकून मस्त तेलामध्ये फोडणी दिलेली आहे. कांदा लाल झाला तर ह्याच्यानंतर टमाटर टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये टमाटर आपण टाकत आहोत आता.
नाही ग.
बघा, कांदा, टमाटर आणि लसूण, अद्रक, राई हे सगळं एक जीव झालेलं आहे. किती छानपैकी तेल सुटलेलं आहे बघा.
चार पाच मिरच्या पण घेतलेल्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत आणि ह्या अशा दोन भागामध्ये कापून टाकलेल्या आहेत. आणि तिखटवाली मिरची घ्या, कारण हे थोडंसं तिखटच बरं वाटतं खायला. हळद टाकलेली आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर, हे आपले रोजचे मसाले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मेन आहे मालवणी मसाला. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मालवणी मसाला यूज करू शकतात. आमच्याकडे रेडीमेडच आहे, घरी बनवलेला नाही आहे. तुमच्याकडे जर घरी बनवलेला असेल तर तो टाका, तो तर एकदमच टेस्टी असतो घरी बनवलेला मसाला.
भाजी काय?
तर भाजी पहिलं कापून घेत आहोत आणि हा मसाला इकडे आपला रेडी होत आहे चांगला तेलामध्ये, स्लो गॅसवरती ठेवला आहे आणि भाजी बघ पहिलं कापून घेत आहोत. अशी बारीक बारीक भाजी कापून घ्या. तर बघा, भाजी बारीक कापून ह्याच्यामध्ये टाकली होती आणि मसाल्यामध्ये जो मसाला आपण कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची, लसण ज्याची फोडणी दिली होती त्याच्यात टाकून ही भाजी मस्त वाफेवर शिजवून घेतली आहे. आणि बघा अशी कमी झाली आहे, पूर्ण कुकर भरली होती, भाजीने भरलं होतं कुकर, पण आता शिजून अशी झाली आहे ही भाजी. आणि हे त्याचे देठ आहेत, भाजीचे देठ पण वापरा, ह्याने पण चव येते आणि खूप सारे ह्याच्यामध्ये फायदे आहेत आपल्या हेल्थसाठी पण. तर ही भाजी नक्की बनवा तुम्ही अळूच्या पानाची, खूप टेस्टी लागते भाजी. बघा किती छान झाली, असं वाटतं पालकची भाजी आहे.
बघा, ही देठ पण जात आहेत आता त्याच्यात. आता या भाजीला चांगलं परतून घ्या. आई इकडे पडवळची भाजी कापत आहे माझ्या मिस्टरांसाठी. त्यांना ती भाजी अळूच्या पानाची आवडत नाही. आपण आता जी चणे आणि शेंगदाणे भिजत घातले होते, चण्याची डाळ गरम पाण्यामध्ये, तर चांगली बघा भिजत घातल्यामुळे, गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे चांगली फुलली आहे डाळ. तर तुम्हाला जर झटपट करायचं असेल तर गरम पाण्यामध्ये भिजत घाला. आणि ती डाळ पण आता टाकली आहे याच्यामध्ये. चांगलं आता ह्याला मस्त परतून द्या, भाजीमध्ये चांगलं परतवा, एक जीव करून घ्या चांगलं. चण्याच्या डाळीला आणि शेंगदाण्याला भाजीमध्ये पूर्ण मसाला लागला पाहिजे. चम्मच निकाल ना दोन मिनिट. जे वाटण रेडी केलं होतं ते टाकत आहोत आपण. नारळ, कांदा, अद्रक, लसूण भाजून केलेलं वाटण आहे हे, जे आपण नॉनव्हेजसाठी पण यूज करतो. पण आता श्रावण महिना आहे तर आमच्या घरात नॉनव्हेज बनत नाही. तर भाजीला चांगलं परतवून मसाल्यामध्ये एक जीव करून घेत आहोत. थोडंसं मीठ आणखीन टाकलेलं आहे, कारण मीठ आम्ही कमी टाकलं होतं तेव्हा, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने मीठ घाला. तुम्ही ही भाजी बनवता की नाही नक्की सांगा, आणि आमची तुम्हाला भाजी कशी आवडली तेही सांगा. आता या मिक्सरचं जे मसाला उरलेला आहे मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते आता धुवून आम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आणि सगळ्यात पहिलं तर याच्यामध्ये कोकम टाकायचं आहे, कारण कोकमने खाज येत नाही, नाहीतर ह्या पानांमध्ये खूप खाज येते.
अभी तुम्हारे लिए दो डाल दो. थोड़ा सा पानी दो ना.
ज़्यादा खट्टा नहीं होना चाहिए.
नाही.
तर बघा, एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती पातळ बनवायचं आहे त्याच्यावरती तुम्ही पाणी टाका. आम्हाला जास्त पातळ नाही बनवायची आहे.
गरम आहे.
आता याला बघा, आम्ही कुकरमध्ये किती शिटी लावायची महेश?
तीन ते चार.
तीन ते चार शिटीमध्ये भाजी आपली तयार होईल. भाजी तयार झाली की मी तुम्हाला दाखवते.
बघूया आपण भाजी रेडी झाली आहे की नाही आपली. आळूच्या पानाची भाजी आहे बघा ही. आणि कशी तुम्हाला रेसिपी वाटली? तुम्ही पण बनवून खा नक्की. खूप हेल्दी भाजी आहे आणि टेस्टी भाजी आहे. Thank you Mahesh.
आता खाऊन सांगा कशी झाली. कोकम जरा जास्तच टाकतो, कारण त्याच्यामध्ये खाव हे खवखव होतं ना गळा म्हणून.
तर चला, आता आम्ही अटॅक करत आहोत जेवणावरती आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.
नक्की सांगा.
आणि पहिले मी टेस्ट करून सांगते टेस्ट कसा आहे.
एक जैसा ही है ना सब मतलब.
सब हाँ, कुछ ऐसा नहीं.
भाजी छान झालेली आहे, पण शेंगदाणे कच्चे पाहिजे होते तर आणखी टेस्ट आला असता त्याला.
नीचे जाओ ढाका वाला नहीं, ढाका वाला.
तर चॅनलला इकडेच एंड करते. भेटते उद्या नवीन टॉपिक, नवीन सुरुवातीला. असाच फॅमिली बरोबर टाइम, फॅमिलीला टाइम द्या, एन्जॉय करा फॅमिली बरोबर. आणि कसा कसा आमचा दिवस होता आजचा तो नक्की सांगा, तुम्हाला आवडला की नाही. आणि इकडे चॅनल एंड करते. चॅनलला प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि bye bye, good night. Bye करा पप्पा.
Bye bye, good night.
bye.
Bye bye, भेटूया उद्या.